सातपुड्यातील प्रसिद्ध निंबादेवी धरण अखेर ओव्हरफ्लो, शेतकऱ्यांमध्ये दिलासा तर तरुणांमध्ये आनंद. यावल तालुक्यातील सावखेडा सीम येथून जवळच असलेल्या सातपुडा पर्वताच्या पायथ्यालगतचे आणि सावखेडा सीम लगतचे प्रसिद्ध असे निंबादेवी धरण आज दुपारी ओव्हरफ्लो झाले. धरण ओव्हरफ्लो झाल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे तर तरुणांमध्ये आनंद. सातपुड्यातील हरिपुरा वडरीमोर धरणही गेल्या आठवड्यातच ओव्हरफ्लो झाले आहे. आज रोजी निंबादेवी धरण फुल झाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. धरणाच्या ओव्हरफ्लोमुळे परिसरातील नायगाव, किनगाव, दहिगाव, सावखेडासीम, मोहराळा, कोरपावली, महलखेडी, विरावली, हरिपुरा अशा अनेक गावांना लाभ मिळणार आहे. या धरणाचे साचणाचे पाणी नागादेवी पाझर तलावात सोडावे अशी मागणी परिसरातील शेतकरी करीत आहेत. निंबादेवी धरण जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर मध्य प्रदेशात सुद्धा नामांकित आहे. धरण भरल्यावर शौकीन तरुण आनंद लुटण्यासाठी बऱ्हाणपूरसह जळगाव जिल्ह्यातील लांबवरील गावांमधून तरुण येत असतात. मात्र शासनाने बंदी घातली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसह ब्युरो चीफ जोहेद सय्यद, मी भुसावळ प्रतिनिधी माधुरी ढोले, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.